तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या बलवडी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला ती म्हणजेच मित्रांनो किरण आप्पा यांचा आणि उत्तम शेटगवळी यांचा मित्रांनो हिंदकेसरी 2025मध्ये झालेला म्हणजेच रैना. आणि मित्रांनो आज चांगली गाडी पळाली बरं का. आणि त्याच्या सोबतीला पळाला तो म्हणजेच भारत. मित्रांनो भारत दुसरा आहे, आपला रैनाचा भाऊ नाही आहे, पण तो पण चांगला पळाला. त्यात मित्रांनो आधी आपल्या सर्वांचा लाडका प्रेक्षकांनी आता सध्या मित्रांनो रॉकेट त्याला म्हणतात ती घोटचा छोटा सर्जा नाना प्रधान यांचा आणि आहे ना शेवयापांचा पाखऱ्या, ही दोन टॉप चिंदे मित्रांनो आज पण पाहिलेले, पण टॉपमध्येच पाहिले मित्रांनो, एक नंबरचा मानकरी ठरलेली. पण आज काय झालं, गाडी फॉल झाली. फॉल झाल्यामुळे मित्रांनो आज आपल्या घोटच्या सर्जाला आणि शेवयापांचा पाखऱ्याला 7 नंबर दिलेला आहे. त्यात मित्रांनो एक टॉपमध्येच गाडी पाहिली ती म्हणजेच हिंदकेसरी राहण्याची, कारण की घोटच्या सर्जात टक्कर देणारा म्हणजेच या पाठीमागं होता तो म्हणजेच मित्रांनो रैना हे होता. त्यामुळे रैना मित्रांनो आजच्या मित्रांनो बलवडी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला रैना आणि भारत मित्रांनो टॉप जोडी मित्रांनो आज पाहिलेली खरंच. आणि गोट सर्जाला मित्रांनो आज गाडी थोडीशी फॉल झाल्यामुळे गाडीला आज आहे ना तर 7 नंबर दिलेला आहे. तर काही नाही, तुम्हाला माहिती आहेच आपला गोट सर्जा पण काय पळतो. तर आज भावाचीच गाडी, आज भावाच्या तसं नाही मित्रांनो काही नाही, पण आज भावाच्याच गाडीला 1 नंबर दिला म्हणजेच आपल्या रायनाला, कारण गोटचा सर्जा आणि रैना पण काही मित्रांनो भाऊ भाऊच आहेत, त्यामुळे 1 नंबर आज रायनाला भेटला तर काय हरकत नाही आहे. पण आज आपल्या रैना हिंदकेसरी रैना तुम्हाला माहिती आहेच, आणि आज बलवडी मैदानामध्ये आज दाखल झालता आणि आज हिंदकेसरी आपला रैना आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी ठरला. कारण की तुम्हाला माहिती आहेच आपला रैना पण काय पळतो, टॉपमध्ये पळत असतो रैना पण. आणि फक्त त्याला मित्रांनो चांगला पायरा भेटला ना रैनाला तर नक्कीच रैना पण काहीतरी करतो आणि करून दाखवतो म्हणजे दाखवतोच. आणि आज पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे. आज मित्रांनो टॉपच्या टॉपच्या गाड्या होत्या, तुम्हाला माहिती आहेच काही फायनलला टॉपच्या गाड्या होत्या आणि टॉपच्या गाड्यात मित्रांनो आज 1 नंबर घेतला ते म्हणजे रैना आणि भारतनी उत्तम शेट्टी यांचा आणि किरण आप्पा यांचा मित्रांनो रैना. आणि आज खरंच गाडी मित्रांनो चांगली पळाली आणि टॉपचं स्पीड आज लागलेलं, कारण हिंदकेसरी मैदानामध्ये पण एवढं स्पीड लागलेलं तेवढंच मित्रांनो आज पण स्पीड लागलेलं या गाडीला. कारण की आज खरंच 1 नंबर केला पुन्हा एकदा आपल्या रायनाने आणि आज पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं की मी काय ते म्हणून. आणि रैना मित्रांनो आपला रायनाचा भावच म्हणजेच भारत जागा घेणारा म्हणजेच हिंदकेसरी रैना. कारण की भाऊ मित्रांनो आहे ना आता आपला रैनाचा भाऊच म्हणजेच मित्रांनो सप्त हिंदकेसरी भारत. आता साहेब मित्रांनो बॅड पॅच चालू आहे आपल्या भारतचा, तर ती बॅड पॅच उतारतोय म्हणजे ती बॅड पॅच मित्रांनो आपल्या भारतला चालू आहे, तर तीच मित्रांनो बॅड पॅच आता सध्या काढतोय म्हणजेच रैना. कारण की सध्या मित्रांनो एक भाऊ आता सध्या घरी आणि त्याचा बॅड पॅच चालू म्हणजे संघर्ष चालू जिंकण्यासाठी, आणि ती संघर्ष आपला रैना म्हणजेच भारतचा भाऊ आज काढतोय टॉपमध्ये पळून. आणि आज खरंच एक नंबर केला रैनाने आणि आज आपल्या भारतचा भावानी आणि खरंच रैनानी. आणि आज चांगलं वाटत असेल आपल्या दोन्ही पण मित्रांनो मालकाला की आज आपल्या मालकाने आपल्या इतकं जीवापाड आपल्या जपल्याला म्हणजेच भारत रैना उत्तम शेट यांनी किरण आप्पा यांनी तुम्हाला माहिती आहेच काय मित्रांनो ह्या नंदीला जपतात आपल्या भारत पण काय तुम्हाला माहिती आहे कायचे काय पळतोय तो. पण आता सध्या भारतचा संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी आणि ती संघर्ष पण लवकरच तुटणार, लवकरच आपल्याला पण भारत टॉपमध्येच पळताना दिसेल. कारण की त्या काळात मित्रांनो आपल्या भारतनी आणि सुंदरपासनी काय मित्रांनो दहशत केली ती टॉपमध्ये दहशत केली आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलालमध्ये राहायचीच मित्रांनो. आणि आज कुठेतरी आपल्या संघर्ष चालू आहे आपल्या भारतचा तर जिंकण्यासाठी, आणि ती संघर्ष पण लवकर तुटन, पण त्यात आधी मित्रांनो संघर्ष आपला करतोय आपला भारत. आणि आज भारतची मित्रांनो जागा घेतोय ती म्हणजेच रैना, आणि रैना पण टॉपमध्येच पळतोय आपला भारतचा भाऊ. आणि आज खरंच चांगली गाडी पळाली रैनाची आणि भारतची आणि एक नंबरची मानकरी ठरली. आणि आज नक्कीच दोन्ही पण मित्रांनो तिचं खूप खूप अभिनंदन, कारण की टॉपमध्ये पळून आज आणि टॉपच्या गाड्यात पळून आज एक नंबर केला. आणि खरंच टॉपच्या मित्रांनो गाड्या आज ह्या मैत्रीमध्ये दाखल झाली तुम्हाला माहिती आहेच. आणि आज एक नंबरचा मानकरी ठरलेला आपला मित्रांनो रैना, हिंदकेसरी रैना तुम्हाला माहिती आहे 2025चा हा मित्रांनो हिंदकेसरी रैना आहे. आणि आज चांगली गाडी पळाली बरं का, आणि टॉपमध्येच गाडी पळाली. आणि दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि आजच्या ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आपला रैना आणि भारत, पुन्हा एकदा ह्या दोन्ही पण नंदींना खूप खूप शुभेच्छा आपल्याकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून. आणि आज खरंच मित्रांनो चांगली गाडी पळालेली. आणि आपल्या घोटचा सर्जाचा मित्रांनो आज आहे ना मित्रांनो सेमीला एक नंबरच झाला असता, पण काही विषय झाला की गाडी फॉल झाल्यामुळे मित्रांनो आहे ना तर निकाल दिला 7 नंबर. तर काही नाही तुम्हाला माहिती आहेच घोटचा सर्जा पण काय पळतो होती, काय स्पीड आहे ती, एक नंबरच केल्या मैदानामध्ये केलता. आणि आज पण गुलालामध्ये राहिला, काय हरकत नाही. पुढच्या मैदानामध्ये पण नक्कीच घोटचा सर्जा काहीतरी करून दाखवेल आणि प्रत्येकाला. तर आज मित्रांनो एवढाच व्हिडिओ होता की आज एक नंबर मित्रांनो कोणी पटकावला तीच सांगाय मित्रांनो चालतो की एक नंबरची मानकरी ठरली मित्रांनो भारत आणि रैना हे प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.